सन्माननीय सहशिक्षक गजेंद्र पवार सर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व व्यासपीठ, सर्व असणारे त्यांचे आप्तेष्ट नातेवाईक, पवार सरांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर अत्यंत एक गुणी शिक्षक एक सेवानिवृत्त होत आहे असं म्हटलं जातं. नीतिवान आणि कर्तृत्ववान शिक्षक हे शाळेचे वैभव असतात. असे नीतिवान आणि कर्तृत्ववान शिक्षक या शाळेतून सेवानिवृत्त होत असताना मला एक प्रसंग निश्चितपणे आठवतो की दोन हजार दोनचे असणारी तो प्रसंग आहे. कुस्तीच्या स्पर्धा इसुबावीच्या त्या मैदानावर होत्या आणि मैदानावर होत असताना ग्रामीण भागातून एक विद्यार्थिनी कुस्तीच्या स्पर्धेसाठी आलेली होती आणि त्या विद्यार्थिनीला कशाप्रकारे नोंदणी करावी हे माहीत नस माहीत नव्हतं आणि माहीत नसतानासुद्धा पवार सरांना त्या पवार सरांच्या लक्षात आलं की त्या विद्यार्थ्यांना कोणतीही गोष्ट माहीत नाही. पवार सरांनी त्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थिनीला आत्मविश्वास निर्माण केला की तू चांगल्या प्रकारे त्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन अत्यंत चांगल्या प्रकारे तुला उज्ज्वल यश मिळेल, अशा प्रकारचा आत्मविश्वास मिळवून त्या असणाऱ्या विद्यार्थिनीला त्यावेळी त्या काळामध्ये तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळालं. निश्चितपणे एखादा खेळा खेळाडू कशा प्रा प्रकारे घडवावा या हे सर्व असणारं सान्निध्य किंवा एक मान मानदंड पवार सरांच्या बाबतीमध्ये आहे. कारण का असं म्हणलं जातं, unless you can try you cannot get this. एखादी गोष्ट आपल्याला मिळवायची असेल तर त्यासाठी प्रयत्न करावे लागतात. ते प्रयत्न करण्याचं काम पवार सरांनी अत्यंत चांगल्या प्रकारे केलेलं आहे. मी निश्चितपणे पवार सरांना पंचायत समिती शिक्षण विभागाच्या वतीनं येथील त्यांचं असणारं आयुष्य भरभराटीचं, निरोगी आणि सुख समृद्धीचं जावं, परत एकदा त्यांना सेवानिवृत्तीच्या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. निश्चितच पंचायत समितीला ज्यांचा खूप मोठा आधार होता असे गजेंद्र पवार सर, त्यांच्याबद्दल आपण भावना व्यक्त केल्यात. यानंतर मी.